तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक खास काहीतरी टिप्स घेऊन आलेली आहे, ते तुम्ही बघा. हे बघा, आपल्याला अस्तर जोडायला खूप प्रॉब्लेम होतो मशीनवर, तर तुम्ही अस्तर मशीनवर न जोडता, हे बघा, मशीन न वापरता आपण हे अस्तर कसं जॉईन करणार आहे ते बघणार आहोत. साधी आणि सोपी पद्धत बघा. आणि हे बघा, हे फॅब्रिक ग्लू भेटतो तुम्हाला कुठे पण टेलरिंगच्या दुकानात भेटेल हे. त्याने आपल्याला हे चिटकवायला वगैरे खूप मदत होते. तुम्हाला जर वाटत असेल हे चिटकून आपला ब्लाऊज पीस खराब होत असेल तर असं काही नाहीये, सुकल्यावर हे दिसत सुद्धा नाही त्या, आणि हे चिपकतं पण व्यवस्थित. आणि जर आपलं सुळसुळीत कापड असेल ना तर त्याच्यासाठी हे यूज केलं तर खूप चांगलं आहे, कारण की सुळसुळीत कापड कसं आपण शिलाई जर अस्तर मारली शिलाई आणि तरी पण ते असं चुन्या पडल्यासारखं वाटतात. हे ह्याने केलं ना तर ते आपल्याला चुन्या वगैरे पडणार नाही, पूर्ण प्लेन आपल्याला दिसणार. ते कसं यूज करायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण पहिला अस्तर घ्यायचंय पूर्ण. हे बघा, साईडनी साईड साईडनी लावायचंय. त्याने काय होतं, आपलं ब्लाऊज हलणार पण नाही की काहीच नाही होणार, व्यवस्थित चिपकून होऊन जातं आणि चुन्या पण पडत नाही. त्यासाठी याचा वापर केला जातो आणि आपल्याला जास्त म्हणजे टाइम पण जात नाही याच्यामध्ये. आपलं ही ब्लाऊजची बघा, ही सरळ बाजू आहे, ती आपण ह्याच्यावर ठेवायची आहे. हे बघा, असं व्यवस्थित व्यवस्थित हे बघा, हाताने प्रेस केलं ना तुम्हाला इस्त्रीची पण गरज नाही. काय काय लोक ह्याच्यावर इस्त्री करून प्लेन करतात, आपल्याला इस्त्रीची गरज नाहीये. हे बघा, हे असं करून झालं, आपला हा मागचा भाग झाला. हे पण आपले पार्ट आधी बघायचे आहेत व्यवस्थित, नाहीतर तुम्ही एकाच साईडलाच गम लावून ठेवाल.
हे बघा, असं व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं हाताने. हे बघा, हा भाग पण तसाच करून घ्यायचा आहे, दोन्ही एकत्रच करून घ्या. हे बघा, असं ठेवून, जेणेकरून आपण एकाच साईडला गम लावल्यासारखा होणार नाही, मग नाहीतर पटकन समजणार नाही. आपण एकाच साईडला दोन्ही गम लावलं की आपल्याला प्रॉब्लेम होईल परत काढायला, म्हणून.
हे बघा, आपलं लावून झालंय. तुम्हाला तर जर बाहीला पण लावायची असेल, तुमची साधी बाही असेल तर त्याला पण तुम्ही लावू शकता. पण मला ब्लाऊज कसं साध्या ब्लाऊजला कसं साधा ब्लाऊज असेल ना तर ठीक आहे, बाही साधी करायला. पण ते कसं मग आपल्याला अस्तर फोल्ड करायचं असतं म्हणून त्याला गम लावू नये, बाहीला लावायचं नाही. पण ह्या दोन गोष्टीला लावलं तर तुमचं ब्लाऊज पण पटकन होईल, तुमची फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित येईल. बघा, प्लेन राहतं आपलं ब्लाऊज, इस्त्री करायची पण गरज नाही लागत. आता आपण हे कटिंग करून घेऊया. जास्त वेळ सुकायला पण लागत नाही त्यासाठी त्याला.
तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण की बघा, ही आयडिया ना इतकी सोपी आहे ना की तुम्ही कटिंग करून कोणालाही असं ग्लू लावून सांगितलं ना की तुम्ही जरा लावून हे प्रेस करा वगैरे कटिंग करा, कोणी करून देऊ शकतं. त्यामुळे तुमचे ब्लाऊज पण कटिंग वगैरे भरपूर होतील. अर्जंट ब्लाऊज वगैरे असेल आपलं त्यासाठी हे यूज करायला खूप सोपं आहे. त्यामुळे तुम्हाला कसं ब्लाऊज पण शिवायला बरं पडेल, तुम्हाला जास्त वेळ जाणार नाही ब्लाऊजला. आणि हे 5 मिनिटाचं काम आहे. त्यासाठी बघा, हे बघा फिनिशिंग बघायची, अस्तर लावून गम लावून पण किती व्यवस्थित आली आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.